दिंडोरी लोकसभा निवडणूक मतदारसंघात माजी खासदार दिवंगत हरिभाऊ महाले यांचे चिरंजीव दिंडोरीचे माजी आमदार धनराज महाले यांनी आपले नामनिर्देशन पत्र अप्पर जिल्हाधिकारी निलेश सागर यांच्याकडे दाखल केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, आरपीआय कवाडे गटाचे जोगेंद्र कवाडे, छगन भुजबळ, शेफाली भुजबळ, जयंत जाधव, मनसे प्रदेश उपाध्यक्ष राहुल ढिकले, माजी महापौर अशोक मुर्तडक, शेकापचे हंसराज वडगुले आदी उपस्थित होते. दरम्यान दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार धनराज महाले विजयी होतील अशी अपेक्षा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी
वेगवेगळी समाजातल्या जे आज महत्त्वाचे आणि जटिल समस्या असणारे जे घटक आहेत त्यांना त्यांच्या प्रतिनिधींना घेऊन आज हे दोन्ही अर्ज भरण्यात आले. महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं चित्र आहे, पण मला खात्री आहे की नाशिक शहर जिल्ह्यामध्ये आमचे हे दोन्ही उमेदवार अतिशय भरघोस मतांनी विजयी होतील. आज गेले काही महिने सतत समीर भुजबळ हे अगदी बूथपर्यंत जाऊन अतिशय हिरिरीनं पक्षाचं आणि आघाडीचं काम करतायत आणि प्रत्येक बूथपर्यंत ते पोचलेले असल्यामुळं प्रभावीपणानं मला महाराष्ट्रात बूथपर्यंत अतिशय उत्तम यंत्रणा राबवणारे उमेदवार म्हणून समीर भुजबळ यांचं नाव घ्यावं लागतंय. त्यामुळे त्यांचा विजय हा काळ्या दगडावरची रेघ आहे.
तर छगन भुजबळ यांनीही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढत असल्याचं पत्रकारांना सांगितलं.
त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा जे आहे अनेक वेळा राष्ट्रवाद रा, अरे आम्ही सगळेच राष्ट्रवाद म्हणजे राष्ट्रप्रेमी आहोत, राष्ट्रवादी आहोत. तुम्ही सांगायची काय गरज आहे आणि तुमच्या सर्टिफिकेटची गरज आहे का? तुम्हाला काय बोलायचं आहे तर तुम्ही बोला की आम्ही नोटबंदी केली ती यशस्वी झालेली आहे, मला मतं द्या. तुम्ही सांगा की आम्ही जी एस टी चालू केलं, सगळे खुश आहेत, मला मतं द्या. तुम्ही सांगा की पाच वर्षात मी दहा कोटी मुलांना नोकऱ्या दिल्या, मला मतं द्या. हे तुम्ही सांगा. तुम्ही मागा की अच्छे दिन अब आए हैं इसलिए मुझे वोट दो, बोलो, तर नाव तर घ्या. तुम्ही सांगा की लॉ अँड ऑर्डर जे आहे सगळ्या महारा हिंदुस्थानभर चांगला आहे, त्याच्यावर मत मागा. तुम्ही सांगा आतंकवाद तुम्ही बंद करणार, सांगा आतंकवाद बंद झालेला आहे, मुझे वोट दो. ते सगळं सोडलं आणि आता त्यांचा प्रचार काय, तर पवार साहब के जो है भतीजे ने ये किया और वो किया. अरे हे काय लोकसभेच्या निवडणुकीतले प्रश्न आहेत का चर्चेचे? लोकांचे प्रश्न चर्चे चर्चेचे प्रश्न हे आहेत की नोटबंदीमुळे किती त्रास झाला, किती उद्योगधंदे बंद पडले, किती बेकारी वाढले, लॉ अँड ऑर्डरचं कसं भजं झालेलं आहे, जी एस टीमुळे किती त्रास लहान मोठ्या व्यापाऱ्यांना होतो आहे. नाशिकच्या बाबतीमध्ये तर सगळा विकास शून्यावर आलेला आहे, जो दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या दरम्यान समीर भुजबळ आणि आम्ही सगळ्यांनी केला होता. आपण ते सगळं पाहतात, त्याला हातच्या कांकणाला आरसा असण्याची काही गरज नाही, तो सगळा ठप्प झालेला आहे. तुम्ही सांगा ना आम्ही यांच्यापेक्षा जास्त विकास केला, मागा मत तुम्ही. पण तुम्ही जे आहेत धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये जे आहेत भेदभाव करून जे आहेत तुम्ही मतं मागतात आणि त्याच्यावर तुम्हाला परत सत्तेवर यायचं आहे. आता लोक शहाणे झालेले आहेत, लोक हे काही ऐकायला तयार नाही. तुम्ही पाच वर्षामध्ये सगळ्या गोष्टी हे चुनावी जुमले थे म्हणून सांगितलं, आता सुद्धा तुमचा जाहीरनामा एक मोठा चुनावी जुमला.
उमेदवार धनराज महाले यांनी उमेदवारीची भूमिका प्रसार माध्यमांसमोर मांडली.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने तर दिंडोरी मतदारसंघ हा शेतीबाहुल मतदारसंघ आहे आणि प्रामुख्याने त्या ठिकाणी शेतीमालाला भाव हा सध्याचा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो, त्याबाबत निर्णय घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न दिंडोरी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाचंही पाणी पडतं. हे पाणी नारपार असेल, वळण योजना असेल किंवा इतर योजनांद्वारे हे संपूर्ण मतदारसंघामध्ये कसं मिळेल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणात एम I D C आहे, त्या एम I D सीचंही पुनर्जीवन करून आणि त्या ठिकाणी बेरोजगारींना रोजगार कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं.
एकूणच धनराज महाले यांनी अर्ज दाखल करताना शक्ती प्रदर्शन न करता आपला अर्ज दाखल केल्यानं पोलीस यंत्रणेसह वाहनधारक आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.